अलिबाग येथील बनावट नोटा प्रकरणातील आरोपी भूषण पतंगे याच्या मृत्यू प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे वर्ग झाला असून सीआयडीच्या पथकाने याचा तपास सुरू केला आहे. रविवारी सीआयडी पथकाने अलिबागमध्ये येऊन या प्रकरणी प्राथमिक माहिती घेतली. दरम्यान भूषण पतंगे याचा मृत्यू निमोनियामुळे झाल्याचा वैद्यकीय अहवाल प्राप्त झाला आहे. अलिबागचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी आपल्या पथकासह 3 ऑक्टोबर रोजी अलिबाग शहरातील मयेकरवाडीमध्ये भूषण पतंगे याच्या घरावर छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी 12 लाख रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या होत्या. बनावट नोटा प्रकरणी उपनिरीक्षक दीपक मोरे तपास करत होते. तपासादरम्यान भूषण पतंगे यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्याला आधी अलिबाग येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी मुंबईतील जे जे रुग्णालयात हलवण्यात आले. जे जे रुग्णालयात उपचार सुरू असताना भूषण पतंगे यांचा मृत्यू झाला. भूषण पतंगे याच्या मृत्यूनंतर अलिबाग पोलिसांच्या भोवती संशयाचे वादळ निर्माण झाले. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत भूषण याचा मृत्यू झाला असावा असा संशय व्यक्त करण्यात येत होता.